ऐकलं बघा ऐकले बघा इकडे बघा इकडे बघा जाधव गिरेश भूषण पाटील व तिथे नमलेल्या माझ्या सर्व मित्रांनो आज या ठिकाणी मला छावणी गणेश महासंघाच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी अध्यक्ष स्थानी निवडलं याबद्दल मी व माझ्या परिवारातर्फे माझ्या मित्र परिवारातर्फे तुमच्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो व इथून पुढं जे काय महासंघाचे जे कार्यक्रम होणार आहेत हे किती कसे मोठे होतील व त्याला भव्य असं स्वरूप कसं येईल ही जबाबदारी माझी राहिली आणि मामा असं की आमचे पारिवारिक संबंध आहे आणि मामा म्हणतात मी आतापर्यंत जेवढे अध्यक्ष झाले तेवढ्या सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे मामाने आतापर्यंत तर सहकार्य केलेलंच आहे परंतु परिवारक सदस्य म्हणून यावेळेस एवढं आपण लक्ष घेऊ असते मी गेल्या बारा वर्षापासून जिल्हा गणेश महासंघात काम करतो गेल्या बारा वर्षामध्ये अनेक अध्यक्ष आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे त्या ठिकाणी झालेले आहे मी एकमेव असा पदाधिकारी आहे किंवा जिल्हा गणेश तरी आपण असतो आणि छावणी महासंघात पण असतो एकच वेळ असतो मला असता त्यामुळं जिल्हा गणेश महासंघातही अनुभव आहे आणि छावणी गणेश महासंघातही मी लहानपणीपासून मी छावणीमध्ये येत असतो इथं सगळे माझे कोणी मित्राचे वडील असतील कोणी आमचे पारिवारिक संबंध असतील इथं सर्वजण माझ्या परिचित आहे आणि गणेश महासंघ कसा कार्य करतो हे मला चांगल्या पद्धतीने माहिती असल्यामुळं आपण कोणालाही नाराज करणार नाही आपली गणेश महासंघाची पत्रिका सहा पाण्याची दहा पानं झाले तरी चालते पण आपण आपल्या परिसरात येणाऱ्या जितकाही परिसर आहे त्यामध्ये कुठल्याही कार्यकर्त्याला इच्छुक असणाऱ्या पदाधिकाऱ्याला आपण नाराज करणार नाही आणि तुम्हा सर्वांचे मला मार्गदर्शनाची तितकीच आवश्यकता आहे जरी मला जरी बारा वर्षाचा त्या महासंघाचा अनुभव असला तरी छावणीची जी परंपरा आहे त्याला उदं कसं घेऊन जाता येईल त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाचा गरज आहे आणि आपल्या मनाप्रमाणे छावणीची छावणी महासंघाची शोभा कशी वाढवता येईल ही जबाबदारी आजपासून गणेश उत्सव होईपर्यंत माझी असणार आहे त्याच्यात कुठेही कमी पडू देणार नाही याची काळजी मी घेईल आणि पुन्हा एकदा सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि मला अध्यक्ष आणि निवडलं याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचे ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचे इतर जमलेले माझ्या मित्रांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे शब्द संपतो